हाय फ्रेंड्स, आज आपण कांद्याच्या पातीचं थालीपीठ करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. कांद्याची पात, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, बेसन पीठ, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये आपण धनेपूड घालून घेऊयात, जिरेपूड, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद. हे सर्व सामान आपण एकत्र करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून कणकेप्रमाणे गोळा मळून घेऊयात. एक सुती कापड आपण ओलं करून घेऊयात. त्यावर तयार पिठाचा गोळा घेऊन तो आपण चांगला थापून घेऊयात. पातळ करायचा आहे, सर्व बाजूने व्यवस्थित थापून घ्यायचा आहे आणि त्याला पाच होल करायची आहेत. हे थालीपीठ कापडासकट उचलायचे आणि तव्यावर घालायचे. सावकाशपणे त्यावरचं कापड काढून घ्यायचे आणि थालीपीठाला कडेने तेल सोडून दोन्ही बाजूने चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं कांद्याच्या पाती थालीपीठ तयार. ते तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता.